अवैधरित्या रेतीची वाहतूक करणारा ट्रॅक्टर ट्रॉलीसह शेतात उलटल्याने मजुराचा जागीच मृत्यू झाला. ही घटना आज गुरुवारी पहाटे 5 वाजताच्या सुमारास चिमूर तालुक्यातील सावरगाव नेरी या मार्गावर घडली. सचिन बापूराव मेश्राम असे मृत मजुराचे नाव आहे. दरम्यान यावेळी मृतकाच्या कुटुंबियांनी जोपर्यंत मृत्यूचे कारण स्पष्ट होणार नाही तोपर्यंत शवविच्छेदन करू देणार नाही अशी मागणी लावून धरली होती. सध्या रेती घाटाचे लिलाव बंद आहेत, त्यामुळे रेती तस्करांनी रेती तस्करीचा गोरखधंदा सुरू केला आहे. आज पहाटेच्या सुमारास अवैध रेती उपसा करण्यासाठी ट्रॅक्टर चालकासह मजूर जात होते. दरम्यान जात असताना सावरगाव नेरी मार्गावर चालकाचे नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर शेतात उलटले, ज्यात सचिन बापूराव मेश्राम याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती कुटुंबियांना होताच घटनास्थळी धाव घेऊन टाहो फोडला. यावेळी मृतकाच्या कुटुंबियांनी जोपर्यंत मृत्यूचे कारण स्पष्ट होणार नाही तोपर्यंत शवविच्छेदन करू देणार नाही अशी भूमिका घेतली होती. ट्रॅक्टर चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पुढील तपास चिमूर पोलीस करीत आहेत.